कारकीर्द. भूषण रामकृष्ण गवई यांचा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रातील अमरावती येथे झाला. सामाजिक कार्यकर्ते आणि बिहार व केरळचे माजी राज्यपाल दिवंगत आर एस गवई यांचे ते सुपुत्र आहेत. न्यायमूर्ती गवई सोळा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी बार कौन्सिलमध्ये सामील झाले आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये माजी महाधिवक्ता आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश राजा एस भोसले यांच्याबरोबर त्यांनी काम केले. एकोणीसशे नव्वद नंतर त्यांनी प्रामुख्याने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठासमोर संवैधानिक आणि प्रशासकीय कायद्यात प्रॅक्टिस केली. ते नंतर नागपूर महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका आणि अमरावती विद्यापीठाचे स्थायी वकील देखील होते. ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव ते जुलै एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात न्यायमूर्ती गवई यांची सहाय्यक सहकारी वकील आणि अतिरिक्त सहकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. सतरा जानेवारी दोन हजारपासून ते सरकारी वकील म्हणून नियुक्त झाले. चौदा नोव्हेंबर दोन हजार तीन रोजी त्यांना मुंबई सर्वोच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आली आणि बारा नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी ते उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले. मे दोन हजार एकोणीस रोजी न्यायमूर्ती गवई यांना सर्वोच्च न्यायालयात बढती देण्यात आली. न्यायमूर्ती गवई हे अनेक महत्त्वाच्या निर्णयाचा भाग राहिले आहेत. जानेवारी दोन हजार तेवीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या नोटबंदीवरील निकालाच्या खंडपीठाचा ते एक भाग होते. न्यायमूर्ती भूषण गवई बौद्ध समाजातील सर्वोच्च पदावर पोहोचलेले ते दुसरे न्यायमूर्ती आहेत, तर पहिले न्यायाधीश आहेत. सर्वोच्च न्यायालयात बूट फेकण्याचा प्रयत्न झाल्यानंतरही सरन्यायाधीश भूषण गवई पूर्ण यांनी पूर्ण शांतता आणि संयम राखला. त्यांनी कोणताही गोंधळ न करता पुढील वकिलाला आपली बाजू मांडण्यास सांगितले आणि उपस्थितांना उद्देशून म्हणाले, त्यामुळे विचलित होऊ नका, आम्हीही झालो नाही. बघा, एवढे महान व्यक्तिमत्व आहे, एवढं बूट फेकून देखील त्यांनी कुठला पाऊल उचलला नाही. जर या जागेवर इतर धर्माचा कोणचा वकील असता किंवा काय असतं तर त्यांनी लगेच ॲक्शन घेतलं असतं की याला असं करा, तसं करा, काही ना काही झालंच असतं. पण या भूषण गवईने सरांनी काही ॲक्शन घेतलं.